आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा नगरपालिकेचे प्रभाग क्रमांक 3 मधून सौ संगीता देवेंद्र सोनवणे यांचा प्रचार जोरात सुरू. सटाणा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 3 मधून सौ संगीता देवेंद्र सोनवणे यांचा प्रचार सध्या जोरात सुरू असून नागरिकांमध्ये त्यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा रंगली आहे. सामाजिक कार्याचा वारसा लाभलेल्या संगीता सोनवणे यांनी आर्यन जलसेवेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून समाजसेवेचे कार्य अखंडपणे चालू ठेवले आहे. पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य तसेच महिलांच्या प्रश्नांवर त्यांनी सातत्याने काम करत लोकांमध्ये विश्वास निर्माण केलाय. संगीता सोनवणे यांनी नेहमीच सामान्य नागरिकांच्या अडचणी समजून घेत त्यावर योग्य तो तोडगा काढण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्या सेवाभावी आणि लोकाभिमुख भूमिकेमुळे प्रभागातील जनतेशी त्यांचा घट्ट संवाद निर्माण झालाय. त्यांचे पती देवेंद्र सोनवणे हेही सामाजिक कार्यात अग्रेसर असून दोघांनी मिळून समाजकारणाला समर्पित अशी ओळख निर्माण केली आहे. संगीता सोनवणे यांचा मुलगा मोहित व नितीन सोनवणे यांचा युवा पिढीत दांडगा जनसंपर्क आहे. या दोघांनीही प्रभागातील तरुणांशी सातत्याने संपर्क ठेवत आईच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेतलाय. त्यामुळे युवक वर्गातूनही त्यांना जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये सोनवणे कुटुंबाची मोठी भाऊबंदकी व नातेगोते असल्याने त्यांच्या प्रचाराला अधिक बळ मिळाले. महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक तसेच युवक यांच्याकडून त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असून यावेळेस आपल्या प्रभागातून संगीता सोनवणे यांनाच उमेदवारी मिळावी अशी एकमुखी मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 मधील लढत अधिकच रंगतदार होण्याची चिन्हे असून संगीता सोनवणे या प्रबळ आणि जनतेच्या विश्वासास पात्र उमेदवार म्हणून पुढे येत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी चीफ ब्युरो.